Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील सर्वात मोठा आठवडी बाजार म्हणून ओळख असलेल्या चोहट्टा बाजार येथे दर शुक्रवारी आठवडी बाजार भरतो. या आठवडी बाजारामध्ये 84 खेळातील लोक या आठवडी बाजारामध्ये येतात. या आठवडी बाजारामध्ये आलेल्या पावसामुळे आठवडी बाजारामध्ये व्यापारी वर्गाला पाण्यामध्ये बसून आपला व्यवसाय करावा लागत आहे. पाण्यामध्ये दुकान लावल्याने त्यांच्या ग्राहकवर सुद्धा परिणाम होत आहे. रस्तेअभावी या आठवडी बाजाराला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले असून संबंधित ग्रामपंचायतीची याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आठवडी बाजारातील व्यापारी वर्गाकडून केला जात आहे. या आठवडी बाजाराचे लाखो रुपयाचे उत्पन्न असून उपाययोजना मात्र शून्य आहे. जगद्गुरू तुकोबांची पालखी रोटीघाट चढताना तुकोबा आणि माऊलींच्या गजराने अगदी दुमदुमून गेला. 6 बैलजोड्यांच्या सहाय्याने हा अवघड असा घाट तुकोबांच्या पालखीने पास केलाय आणि संध्याकाळी बारामती तालुक्यातील गवळ्यांची उंडवडी येथे पालखीचा मुक्काम असणार आहे. संत तुकाराम महाराज यांच्या पंढरपूर प्रवासामधील पहिला घाट म्हणून रोटीघाटाची ओळख आहे. पाटसपासून काही अंतरावर असलेल्या रोटीघाटामध्ये पालखी रोटीघाटामध्ये येण्याच्या अगोदर थोडा वेळ पावसाच्या हलक्या सरी झाल्या. यामुळे सर्व वारकरी आणि भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. रोटीघाटातील तुकोबांच्या पालखीचे डोळ्यांची पारणे फेडतील अशी दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आलिम सय्यद यांनी.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा दौंड तालुक्यातील दुसरा मुक्काम वरुंड येथील आटपून बारामती तालुक्यातील उंडवडे येथे मार्गस्थ होतोय. या ठिकाणी आपल्यासोबत काही वारकरी मंडळी आहेत. काय सांगाल, तुम्ही किती वर्षापासून वारी करता?
मी 5 वर्षापासून वारी करतो, पखवाज वाजवतो, कीर्तन करतो आणि खरं तर मी आळंदीला शिकायला आहे.
कुठून आला तुम्ही?
गाव माझं मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा आहे.
काय अनुभव काय वारीचा अनुभव काय?
अनुभव असा आहे की या पालखी सोहळ्याचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे आणि भगवान पांडुरंग परमात्म्याने एवढा आतुरतेने वाट बघतो भगवान पांडुरंग परमात्मा या वारकऱ्याची. आणि साधू संतांनी सांगितले, आवडे देवाशी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. भगवंताला सगळ्यात जास्त जर काही आवडत असेल भगवंताचं नाम. आणि आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आन नाही. याच्यापेक्षा नुसती वारी जर केली ना मनुष्यानं तर दुसरं साधन काही करायची गरज नाही. आणि या पालखी सोहळ्याचं एक वैशिष्ट्य आहे, याच्यात कुठल्याही जातीचा या कुठल्याही पंथाचा या काही भेदभाव नाही. महाराज सांगून गेले तुकोबाराय, सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाही. जातीपातीचा विचार केला जात नाही महाराज. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर. म्हणजे या लहान कुळातले या, वरिष्ठ कुळातले या, सर्व या, नारी या, नर या, काही भेदभाव नाही. रामकृष्ण.
शासनाने वारीमध्ये पूर्ण सुविधा, सुख सुविधा दिलेल्या आहेत का वारकऱ्यांसाठी?
सर्व सर्व. आणि महत्वाचं म्हणजे सरकारचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण महाराज हे वारकऱ्यांसाठी हॉस्पिटलची व्यवस्था, औषध गोळ्या, सर्व पाण्याचे टँकर असतील, सगळी सुविधा सरकारने केलेली आहे.
नक्कीच या दौंड तालुक्यातील रोटी घाटातून वारकरी मंडळी आनंदामय पुढं मुंडवडीकडे मार्गस्थ होत आहे. कॅमेरामॅन सुशांत आलिम सय्यद, दौंड, पुणे.
मुख्यमंत्री सौर ऊर्जा पायलट प्रोजेक्ट यवतमाळ जिल्ह्यात राबवण्यात आला होता, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. यवतमाळ जिल्ह्यात राबवण्यात आलेला हा पायलट प्रोजेक्ट टप्प्याटप्प्याने देशपातळीवर पोहोचला आहे. आता 10,000 वीज मेगावॅट निर्मिती होत आहे. आगामी काळात त्यात वाढ होईल. महाविकास आघाडी सरकारच्या काळात हा प्रकल्प थंडबत्त्यात पडला होता, परंतु महायुतीचे सरकार येताच पुन्हा त्याला गती आली आहे, असे प्रतिपादन मदन येरावार यांनी केले आहे. मराठा आरक्षण रॅलीला आज हिंगोलीपासून सुरुवात होत आहे. मराठा ताकदीने एकत्र येणार आहे. आम्ही सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करणार आहे. शांतता रॅली भंग करण्याचा प्रयत्न भुजबळ करतील, त्यांनी याआधी असे केले आहे. आमच्या पुढे आंदोलन करणे, सभा घेणे, आम्ही जे करत आहोत तेच करणे, मात्र परिस्थिती बिघडल्यास त्याला जबाबदार छगन भुजबळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर केली आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आता शिंदे सेनाकडून ठाणे विधानसभेवर आपला दावा पुन्हा एकदा मजबूत करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार आतापासूनच मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. यापूर्वी ठाणे हा शिवसेनाचा बालेकिल्ला राहिला आहे, त्यामुळे आता पुन्हा तो ताब्यात घेण्यासाठी शिंदे सेनाकडून प्रयत्न सुरू झाले आहे. लोकसभा निवडणुकीत ठाणे विधानसभेत मिळालेले मताधिक्य हे शिवसेनेचे असल्याने हा दावा केला जात असल्याची माहिती शिवसेनेतील वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जुलैला निवडणूक होणार हे स्पष्ट झालं आहे. प्रमुख 12 उमेदवारांपैकी कोणीही मुदती अखेर उमेदवारी अर्ज मागे न घेतल्याने घोडेबाजार अटळ दिसत आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सर्व प्रमुख पक्षांची सत्व परीक्षा या निमित्ताने होणार आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 12 जुलैला ही रंगतदार निवडणूक होईल. प्रमुख पक्षांच्या मतांची फाटाफूट अटळ दिसत आहे. आता ही मते नेमकी कोणत्या पक्षाची फुटतील, कोणाला गळाला लावले जाईल या संदर्भातील हालचालींना लगेच वेग येणार आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाला गळतीला सुरुवात झाली आहे. भाजपाचे माजी उपमहापौर राजू शिंदे यांच्यासह काही नगरसेवक व पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता भाजपाकडून राजू शिंदेंना पक्षात थांबवण्याचा प्रयत्न सुरू झाले आहे. भाजप नेते हरिभाऊ बागडे व अतुल सावेंची माजी उपमहापौर राजू शिंदेसोबत बैठक सुरू आहे. सरकारमधील मंत्र्यांच्या वरदहस्ताने डांबराच्या बिलातून शेकडो कोटी रुपये उकरल्याचा गंभीर आरोप शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी शुक्रवारी विधानसभेत पुरवणी मागणीवरील चर्चेदरम्यान केले. RD Samant construction नावाची कंपनी रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक शासकीय कामांचे कंत्राट घेते. एका मंत्र्याचे सगळे सोयरे या कंपनीमध्ये आहे. या मंत्र्यांच्या वरदहस्तामुळे या कंपनीने सार्वजनिक बांधकाम विभाग, MIDC, national highway इत्यादी विभागांतील कामे घेऊन घोटाळा केल्याचा आरोप पाटील यांनी केला आहे. गावागावात ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आहे, तो वाढू नये, तो महाराष्ट्राच्या हिताचा नाही, यासाठी समन्वयाची भूमिका मी घेत असल्याचे भाजपाचे खासदार अशोक चव्हाण म्हणाले. मनोज जरांगे यांच्यासोबत काल झालेल्या भेटीसंदर्भात मी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी देखील चर्चा करणार असल्याचं अशोक चव्हाण यांनी सांगितलं आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज राज्यातील कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसह संपूर्ण विदर्भात आज पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाद्वारे देण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.